माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत सप्तम स्कंद भाग सत्तेचाळीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा लिहा. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला स्मरून वर्णन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील सुरू. यानंतर विशिष्ट धर्माचे विवेचन केले. ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य चार वर्ण भगवंताच्या शरीरापासून उत्पन्न झाले, सर्व भगवंताच्या स्वरूपात असे तुम्ही समजा. यात चार वर्ण चार आश्रमांचे वर्णन. ब्रह्मरूपी दृष्टी अद्वैत निष्ठा सिद्ध झाल्यावर जर त्या व्यक्तीने भेदभावाचे पालन न केले तरी काही प्रत्यवाय नाही. शास्त्रात कुठेही हरिजनांची निंदा केली गेली नाही. सर्वांनीच आपापल्या धर्माचे कर्तव्याचे पूर्णतः पालन केले पाहिजे. ब्राह्मणांचा धर्म आहे अध्ययन, अध्यापन, दान करणे, दान घेणे, यज्ञ करणे, यज्ञ करविणे. क्षत्रियांचा धर्म प्रजेचे रक्षण करणे. वैश्याचा धर्म गोपालन, कृषी, व्यापार. शूद्रांचा धर्म समाजाच्या सर्व वर्गाची सेवा करणे. यानंतर आश्रम धर्माचे विवेचन आहे. आश्रम चार. मनुष्याचे आयुष्य शंभर वर्ष सांगितले. आजचा काळ लक्षात घेतला असता माणसाने तेवीस वर्षापर्यंत ब्रह्मचर्य, चोवीस ते चाळीस पर्यंत गृहस्थाश्रम, एक्केचाळीस ते पन्नास वानप्रस्थाश्रम याचे पालन करून एक्कावन्न वर्षापासून संन्यास घ्यावा. ब्रह्मचार्याश्रम या शक्तीची वृद्धी आहे. गृहस्थाश्रम म्हणजे शक्तीचा क्षय समजावा. वानप्रस्थाश्रमात संयम वाढून पुन्हा शक्तीची वाढ करायची असते. शक्तीचा गुणाकार करायचा असतो. संन्यास आश्रमात सर्वच गोष्टीचा भागाकार आहे. नैष्ठिक ब्रह्मचारी नेहमी करिताच ब्रह्मचर्याचे पालन करतो. प्रभू महाप्रभूंनी गृहस्थाश्रमात प्रवेश करून संन्यास घेतला होता. वर्णाश्रमाची रचना म्हणजे क्रमशः हळूहळू जीवाला ईश्वराजवळ जाण्याची शिडीच होय. ब्रह्मचार्याचे नेहमी अल्प भोजन करावे. अधिक भोजन करणारा ब्रह्मचार्य पाळू शकत नाही. त्याचा आहारही अतिसात्विक असावा. त्याने इंद्रियांचा विश्वास मुळीच बाळगू नये. मोठमोठे ऋषीमुनी जेथे गडबडून गेले तेथे सामान्य माणसाची काय कथा. भागवतातही म्हटले की ज्याला ब्रह्मचर्य पाळायचे आहे त्याने स्त्रीचा सहवास सोडला पाहिजे. कामात व्यक्तीचा विवेक राहत नसतो, म्हणून सावधपणाची आवश्यकता आहे. ज्ञानी कधी कधी मोहित होऊन जातो, त्याचे शहाणपण स्थायी राहत नाही. कामाचे मूळ संकल्प असते. लौकिक कामनाने काम वाढतो, अलौकिक कामनाने काम कमी होतो. काम क्रोधाला उत्पन्न करतो, काम एकांतात त्रास देतो. म्हणून एकांतात भजन करा. जगातले सर्व अनर्थ कामामुळेच होतात. जर कामाचा नाश झाला तर समजा की देव दूर जाईल.
जगाकडे पाहण्याची दृष्टी जर बदलली तर कामाचाही नाश होईल. संन्यास घेण्याच्या अगोदरच गृहस्थाने वानप्रस्थ धर्माचे पालन करावे, पवित्र ग्रंथाचे अध्ययन करावे. वैराग्य दृढ झाल्यानंतर संन्यास घेतला पाहिजे. परमेश्वरासाठी केलेल्या सर्व सुखांचा न्यास त्यागच संन्यास होय. प्रल्हाद व दत्तात्रेयचा एक प्रसंग आहे. प्रल्हादाने दत्तात्रेयाला विचारले, देवा आपण ऐश आरामात तर राहत नाही, मग आपण इतके धष्टपुष्ट कसे बनता हो, कसे दिसता? दत्तात्रय म्हणाले, जगातल्या कोणत्याही जड पदार्थात आनंद नाही. सुखाची इच्छाच दुःख होय. माझ्यात साठविलेल्या आत्मानंदाचाच मी उपभोग घेत असतो. मी आपला आनंद आपल्या आत्मस्वरूपातूनच प्राप्त करून घेत असतो. प्रारब्धाला भोगून तो पूर्ण करतो. माझी आत्मनिष्ठा दृढ आहे. माझे दोन गुरु आहेत. माझा पहिला गुरु आहे मधुमक्षिका. कोण? मधुमक्षिका. मधमाशीप्रमाणे फार कष्ट करून लोकही धनसंचय करतात, पण मधमाशीप्रमाणे धनाचा उपभोग मात्र कोणी विरळाच करीत असतो. माझा दुसरा गुरु आहे अजगर. ऐका, दत्त महाराजांनी दत्तात्रयांनी केलेले जे गुरु आहेत ते गुरु आता आपण ऐकत आहोत, लक्षपूर्वक ऐका. पहिला गुरु कोण? मधुमक्षिका. दुसरा अजगर. त्याच्याप्रमाणे मी निश्चिष्ट पडलेला राहतो. प्रारब्ध योगाने जे काही मिळेल त्यात संतुष्ट राहतो. या दोन गुरूंपासून मी वैराग्य आणि संतोष दोन गुणांचा बोध घेतला. एकाच ठिकाणी बसून मी सतत ब्रह्मचिंतन करीत असतो, ज्यामुळे मनात विक्षेप उत्पन्न होतो अशा व्यवहारापासून मी दूर राहतो आणि ओंकाराचा सतत जप करीत असतो. आता गृहस्थाश्रमाचे विवेचन येते. पती पत्नी सावधानतापूर्वक पवित्र जीवन जगतील तर त्यांना संन्यास आश्रमासारखाच आनंद गृहस्थाश्रमात मिळेल. पवित्र जीवन जगणारे दाम्पत्य साधू संतांची सेवा करून परमेश्वराला पुत्र रूपाने प्राप्त करून घेऊन आपल्या मांडीवर त्याचे लालन पालन करतील तर संन्यासी केवळ ब्रह्मचिंतनातच मग्न झालेला असेल. गृहस्थाश्रमात ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की स्त्री काम उपभोगाचे नव्हे तर धर्माचे साधन आहे. पत्नी गृहस्थाश्रमात सहाय्य करणारी साक्षीदार आहे. पत्नी संग सत्संग व्हावा तेव्हाच गृहस्थाश्रम दिव्यता धारण करतो. गृहस्थाला धर्मच टिकवून धरीत असतो. संन्यासी गृहस्थाच्या अंगणात येतो म्हणून गृहस्थाश्रम श्रेष्ठ होय. दोघेही पती पत्नी जर सुपात्र असतील तर धर्मपालन होऊ शकेल. गृहस्थाश्रम सर्वश्रेष्ठ आहे. गृहस्थाने दोन्ही स्थळे सावध असली पाहिजे की त्यांच्याकडून कुठेही पापाचार न व्हावा. त्याचे अंतरस्थ अनासक्त राहून बाहेर सर्वांची प्रेमाचा व्यवहार करावा. जे पानात वा ताटात असते ते सर्वच काही आपले नसते. जेवढे पोटात सामावू शकते तेवढेच आपले समजावे आणि पोटात जितके गेले त्यातील जितके पचू शकेल तेवढेच आपले असू शकते. <clears throat> गृहस्थ श्रमाने अधिक कठोर होऊ नये. वरील वाक्य किती छान आहे बघा, लक्षात ठेवा. परत एकदा वाचते. जे पानात वा ताटात असते ते सर्वच काही आपले नसते. जेवढे पोटात सामावून शकतोय तेवढेच आपले समजावे आणि पोटात जितके गेले त्यातील जितके पचू शकेल तेवढेच आपले असू शकते. गृहस्थाश्रमाने अधिक कठोर होऊ नये, तसे फार सरळ पण पण असू नये. स्त्रीशी फार ममत्व ठेवू नये. स्त्रीच्या अधीन राहणे अयोग्य. आवश्यकतेपेक्षा जो स्त्रीच्या अधीन राहतो त्याचे तोंड पाहणे पाप होते. एक राजा होता बरं का, तो पशुपक्ष्यांची भाषा जाणत होता. एकदा राजा राणी जेवत होती. एका मुंगीने राणीच्या ताटातले शीत उचलून राजाच्या ताटात ठेवले. हे पाहून दुसरी मुंगी म्हणाली, हा अधर्म आहे. स्त्रीचे उष्टे अप अन्न पुरुषांना खाऊ घालणे अधर्म होय. या दोन मुंग्यांचे बोलणे ऐकून राजाला हसू आले. राणीने हसण्याचे कारण विचारले तेव्हा राजा म्हणाला, जाऊ दे, ही गोष्ट विचारू नकोस, ऐकशील तर अनर्थ होईल. ज्या महात्म्याने राजाला पशुपक्ष्यांची भाषा समजण्याची विद्या शिकवली होती त्याने सांगितले होते की मी विद्या शिकवली आहे, पण ही गोष्ट तू कुणाला सांगशील किंवा ही विद्या कुणाला शिकवशील तर तू मरून जाशील. राणीने राजाने राणीला पुष्कळ समजावले, पण पडला श्री हट्ट. ती म्हणाली, आपला मृत्यू झाला तरी हरकत नाही, पण हसण्याचे कारण सांगाच. राजा भोळा पत्नीच्या अधीन गेला. त्याने म्हटले, आपण दोघे काशीला जाऊ, तेथेच तुला मी गोष्ट सांगेन. राजाने विचार केला, मरायचीच आहे तर मग काशीच मरून मुक्ती काय न मिळवाय. ते दोघे काशीला जाण्यास निघाले. रस्त्यात एका बकरा बकरीची जोडी त्यांना दिसली. बकरी बकऱ्याला म्हणाली, तुम्ही विहिरीजवळ जाऊन माझ्यासाठी हिरवे गवत आणा, नाहीतर मी बुडून जीव देईन. बोकडाने समजावले की माझा पाय घसरून मी विहिरीत पडलो तर मरून जाईल. बकरी म्हणाली, काही होऊ दे, पण मी हिरवे गवत खाणार. बकऱ्याने डोळे वटारून म्हटले, मी त्या राजासारखा मूर्ख नाही की स्त्रीसाठी वृथा प्राण देईल. राजाने बकऱ्याचे शब्द ऐकले व तो विचारात पडला, मी किती मूर्ख आहे. प्रभू भजनासाठी जे शरीर मिळाले त्याचा स्त्रीच्या मूर्खपणाच्या हट्टासाठी नाश करण्यास तयार झालो. धिक्कार असो माझा, माझ्यापेक्षा तर बकरा शहाणा हो. त्याने राणीला निक्षून सांगितले, मी त्याबद्दल काही सांगू इच्छित नाही, तुला काय करायचे असेल ते तू खुशाल करू शकते. राणीला आपला हट्ट सोडावा लागला. हृदयातून राम निघून गेले तर मनुष्य कामांध बनतो. गृहस्थाश्रमाला आज्ञा दिली गेली की त्याने दान करावे, कारण दानाने धनशुद्धी होते. वर्षातून एक महिना गंगा तीरी राहावे अशी आज्ञा दिली गेली. त्याने एकांतवासात नारायणाची आराधना करावी. भले आपण एक वर्षातनं एक महिना राहू शकत नसो, परंतु वर्षातून एकदा तरी आपण जायला हवं. वर्षातून एक महिना देवासाठी राखून ठेवा. घरी नीट रीतीने भक्ती होऊ शकत नाही, म्हणून तीर्थाच्या ठिकाणी जाऊन उपासना करावी. तीर्थाच्या ठिकाणी घरच्या वा लौकिक गोष्टी आठवू नका, तेथे फक्त उपासनाच व्हावी. भक्तीसाठी स्नानशुद्धी आवश्यक आहे. स्थानिक वातावरणाचा मनावर फार मोठा परिणाम होतो.
मार्कंडेय पुराणात एक कथा आहे. राम लक्ष्मण वनात प्रवास करीत होते. रस्त्यात एका ठिकाणी लक्ष्मणाच्या मनात कुभाव उत्पन्न झाला. मतिभ्रष्ट झाली. तो मनात म्हणाला, कैकेयीने वनवास तर रामाला दिला, मला नाही. मग मी रामाच्या सेवेसाठी कशाला एवढे कष्ट उपसू? रामाने लक्ष्मणाला सांगितले, या जागेची माती चांगली दिसते, थोडी सोबत घेऊन चल. लक्ष्मणाने गठडी बांधून घेतली. रस्त्यात जोपर्यंत ती गठडी हातात घेऊन तो चालत होता तोपर्यंत त्याच्या मनात वाईट विचार येतच होते. पण जेव्हा जेव्हा लक्ष्मण ती गठडी जमिनीवर ठेवून दूर होत असे तेव्हा तेव्हा त्याच्या मनात रामसीतेविषयी ममत्व भक्ती उत्पन्न होत असे. हे पाहून लक्ष्मणाला आश्चर्य वाटले. त्याने रामाला याचे कारण विचारले. श्रीराम म्हणाले, तुझ्या मनाच्या अशा परिवर्तनाबद्दल तू दोषी नाही. हा त्या मातीचा प्रभाव आहे. ज्या मातीवर जसे कार्य घडते तसे चांगले वाईट परिणाम त्या भूमीवर आसपासच्या वातावरणात होतात. ज्या जागेवरची ही माती आहे त्या जागी सुंद उपसुंद नावाचे दोन राक्षस राहत असत. त्यांनी घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. अमरत्वाचा वर मागितला. ब्रह्मदेवाने काही नियंत्रण ठेवून वर देण्याचे ठरविले. त्या दोघा भावांच्या अति प्रेम होते म्हणून ते म्हणाले, भगवान आमचा मृत्यू फक्त आमच्या दोघांच्या भांडणानेच व्हावा, इतर कोणत्याही कारणाने होऊ नये. दोघांच्या भांडणावर ब्रह्मदेवाने वर दिला. त्या दोघांना वाटते की आम्ही दोघे कधी भांडणार नाही, म्हणून आम्हा आता आम्ही अमर झालो. या अमरत्वाच्या घमेंडीत त्या दोघांनी देवांना त्रास देण्यास प्रारंभ केला. देवांनी ब्रह्मदेवाचा आश्रय घेतला तेव्हा ब्रह्मदेवाने तिलोत्तमा नावाची अप्सरा निर्माण केली. तिला त्यांच्याकडे जाण्याची आज्ञा दिली. सुंद उपसुंद दोघांनी त्या सुंदर अप्सरेला पाहिले व ते दोघेही मोहित झाले. सुंद म्हणाला, ही माझी. तेव्हा उपसुंद म्हणाला, जरा विचार करून बोल, ही तुझी भावजाई अर्थात माझी पत्नी. दोघे भांडू लागले. तेव्हा तिलोत्तमा म्हणाली, जो जिंकेल त्याच्याशी मी विवाह करेन. जिंकण्याच्या ईर्ष्येने त्या दोघा भावांनी असे घनघोर युद्ध केले की ते दोघेही मरण पावले. ते दोघे राक्षस ज्या जागी मरण पावले त्या जागेची ही माती आहे. म्हणून या मातीत द्वेष, तिरस्कार, वैराच्या संस्काराचे सिंचन झाले आहे. ज्या भूमीवर जसे कर्म केले जाते त्या भूमीवर तसे संस्कार होतात. माणसाने नेहमी घर पवित्र ठेवावे. लोक माथेरानला सहल करण्यात जातात, परंतु ते हा विचार करत नाही की आपल्या माथ्यावर किती रान तृण उडले वाढले. माथेरानला जाण्याऐवजी जेथे भगवंताने लीला केल्या अशा भगवत धामामध्ये जाऊन सत्कर्म करावे. गृहस्थाने पितृश्राद्ध केले पाहिजे. श्राद्धाच्या श्राद्ध करणे ग खूप गरजेचं होय. दशरथाच्या श्राद्ध प्रसंगी सीता ज्यावेळी वशिष्ठाला अन्न वाढत होती तेव्हा तिला वशिष्ठांच्या शरीरात दशरथाचे दर्शन घडले. पवित्र ब्राह्मणाच्या माध्यमातून पिता पितर घरी येत असतात हो. पवित्र ब्राह्मणाद्वारे श्राद्ध कर्म करावे.
कामाचे मूळ संकल्प आहे, म्हणून संकल्पाचा त्याग करून कामाला जिंकले पाहिजे. मनात सुखाचा संकल्पच येऊ नये. संकल्पच दुःखाचे कारण आहे. कामाची इच्छा पूर्ण अपूर्ण राहिली म्हणजे दोष क्रोध उत्पन्न होतो. कामनांचा त्यागच क्रोध जिंकण्याचा उपाय आहे. क्रोध दुःखदायक, क्रोधावरच रागविण्याचा निश्चय करा. प्रापंचिक लोक ज्यात अर्थ आहे असे समजतात तोच अनर्थ होय असे जाणून लोभाला जिंका. तात्विक विचाराने भयाला जिंकावे. आध्यात्मिक विद्येने शोक मोह यांचा निरास करावा. संतांच्या सेवेने दंभ नष्ट करावा. मौनाने योगातील विघ्ने नाहीसे होतील, नाहीसे करावे. शरीर प्राण इत्यादी निचेष्ट करून हिंसेवर विजय मिळवावा. गृहस्थाने सद्गुरूंचा आश्रय घेऊन त्यांच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे. सात्विक भोजन स्थान सत्संगाच्या साह्याने निद्रेचा पराजय करावा. सत्वगुणांच्या बुद्धीने मनुष्याचा देह विलीन होत असतो. ज्ञानेश्वरांनी सोळाव्या वर्षी आणि शंकराचार्यांनी बत्तीसाव्या वर्षी प्रयाग केले. तमगुण वाढल्याने झोप वाटते, सत्वगुण वाढल्याने झोप उडून जाते. झोप तमगुणाचे लक्षण. सदाचार, संयम, सात्विक आहार, विहार, आचार इत्यादींच्या पालनाने सत्वगुण वाढतो. सत्वगुणांच्या वृद्धीने भगवंताला भेटण्याची आतुरताही वाढते. दररोज भगवंताचे ध्यान करा. ध्यानाने ध्यान करणाऱ्यात ईश्वराची शक्ती येत असते. इंद्रिय रूपी घोड्यांना गृहस्थाने आपल्या नियंत्रणाखाली ठेवले पाहिजे. विद्वान म्हणतात की शरीर हा रथ आहे, इंद्रिय घोडे, इंद्रियांचा नियंता मनच या घोड्यांचे बागडोर आहे. शब्दादी विषयी भिन्न भिन्न मार्ग आहे. बुद्धी या रथाचा सारथी आहे. या रथाला बांधण्यासाठी ईश्वराने चित्तरूपी बंधन बनविले आहे. दहा प्राण म्हणजे ह्या रथाचा धुरा आहेत. धर्म अधर्म दोन चाक. रथात असणारा सारथी म्हणजे अहंकारी जीव. ओंकार धनुष्य तर शुद्ध जीव बाण. परब्रह्म हे लक्ष नेम होय. राग, द्वेष, लोभ, शोक, भय, मोह, मद, मान, अपमान, असूया, माया, हिंसा, मत्सर, रजोगुण, प्रमाद, क्षुधा, निद्रा इत्यादी ह्या जीवांचे शत्रू होत. जोपर्यंत मनुष्य देहरूपी रथ आपल्या ताब्यात आहे, त्याचप्रमाणे इंद्रियादी बलवान आहेत, कार्यक्षम आहे, तोपर्यंतच माणसाने सद्गुरु चरणाची सेवा करून ज्ञानरूपी तीक्ष्ण तलवार घेऊन श्री भगवंताचे बलधारण करून राग द्वेषादी शत्रूंना जिंकून घ्यावे. त्यानंतर शांत होऊन स्वानंदरूपी स्वराज्याने संतुष्ट व्हावे. शेवटी शरीर रथाचाही त्याग केला पाहिजे. हे करणे जर शक्य झाले नाही तर रणांगणावर विराजमान असणाऱ्या प्रमादी जीवाला तसेच दुष्ट इंद्रियरूपी घोड्यांना बुद्धी सारथी अयोग्य मार्गावर घेऊन जाऊन चोरांच्या स्वाधीन करून देईल. ते चोर घोडे व सारथी यासह शरीर रथ जीवाला अंधकार व्याप्त आणि महामृत्यूच्या भयाने भरलेल्या संसार रूप कुपात फेकून देतील.
वेदात दोन प्रकारची कर्मे सांगितली आहे. प्रवृत्ती कर्माने मनुष्य संसारात परत येतो, निवृत्ती कर्माने मोक्ष मनुष्य मोक्ष प्राप्त करून घेतो. मी कमवतो असा अभिमान गृहस्थाने बाळगू नये. द्रव्य माझे असा अभिमान ठेवू नका. द्रव्य सर्वांचे. गृहस्थाने भावात द्वैत सिद्ध करावे. पती पत्नीने सत्संग करावा. एकांतात बसून हरिकीर्तन करा. कीर्तनाने कलेने दोष नाहीसे होतात. धर्माने द्रव्य उपार्जन करावे. मौज मजेच्या वेळी सर्व सोबत असतात. दंड मात्र एकट्या जीवात्म्याला भोगावा लागतो. अनेक गृहस्थ आश्रमी संसार पार करून गेले आहेत. याप्रमाणे नारदाने धर्मराजाला उपदेश केला. शेवटी धर्मराजाने नारदाची पूजा केली. या ठिकाणी सप्तम स्कंद समाप्त झाला. पुढील स्कंद अष्टम स्कंदात पुढील भाग बघूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.